नमस्कार, रामकृष्ण हरी. तुमच्या सर्वांचे आमच्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आजपासून तुमच्या सर्वांसाठी एक नवीन सिरीज आम्ही चालू करत आहोत, ती म्हणजे अध्यात्म. तर अध्यात्म म्हणजे काय? यातील आद्य म्हणजे आधीचा व आत्मन म्हणजे आत्मा. अध्यात्म या शब्दाची फोड आधी म्हणजे शरीर व त्यास वास असणारे अयन करणे म्हणजे शिकणे ते अध्यात्म. अध्यात्म म्हणजे आपल्या आत्म्याचे ध्यान करणे, माणसाला माणूस बनवणे, दैनंदिन जीवनात होणाऱ्या कष्टापासून मुक्ती करून आनंदमय जीवनाचा आरंभ करणे हे अध्यात्माचे उद्दिष्ट आहे. थोडक्यात सांगायचं तर अध्यात्म ही एक व्यापक संकल्पना आहे जी जीवनाचा अर्थ शोधण्यास आणि मोठ्या अस्तित्वाशी जोडले जाण्यास मदत करते, जे प्रत्येकासाठी एक वैयक्तिक अनुभव असू शकते. आजकाल आपल्याला असे लोक भेटतात जे सांगतात की अध्यात्म म्हणजे कोणत्याही एका देवाचं नाव घेणे आणि आपल्या दैनंदिन जीवनात कुठेही त्याचा उपयोग न करता फक्त थोडासा वेळ आध्यात्मिक पुस्तकं वाचणे. खरं तर जो परमात्मा जो अनेक वर्षे तपश्चर्या करूनही समजत नाही, जो अदृश्य आहे, पण त्याच्याच सत्तेने हे जग चालते, तो ब्रह्मांडनायक परमात्मा, ईश्वर, भगवान, जो चराचरात भरला आहे, जो प्रत्येक प्राणीमात्रांच्या हृदयात विराजमान आहे, त्याचा अभ्यास करणे म्हणजे अध्यात्म. या अध्यात्माची आवड असणाऱ्या लोकांसाठी आम्ही ही सिरीज चालू करत आहोत. याची सुरुवात एक ईश्वरीय अवतार असणारे संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांनी लिहिलेल्या ज्ञानेश्वरी या ग्रंथापासून करत आहोत. ज्या लोकांना आवड आहे, वाचताना काही अडचणी येतात, किंवा असे लोक ज्यांना आवड आहे पण आजकालच्या धावपळीच्या काळात वेळ भेटत नाही, त्या सर्वांसाठी आम्ही रोज हे व्हिडिओ टाकणार आहोत. तुम्ही सर्वांचा सपोर्ट आम्हाला असाच राहू द्या, हीच प्रार्थना. लवकरच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. ज्ञानेश्वरीच्या अध्यायाला सुरुवात करण्याआधी थोडक्यात श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचे चरित्र पाहूया. सर्व जगाला ज्ञानामृत देऊन भक्ती मार्गाकडे लावणारे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी जगत उद्धारासाठी अवतार घेतला. जगत उद्धारालागी धरिला अवतार या महान संत पुरुषाचे थोडक्यात चरित्र पाहू. आपेगाव येथील कुलकर्णी घराण्याचे मूळ पुरुष हरिहरपंत कुलकर्णी हे होत. शके 1060 चे सुमारास त्यांच्याकडे कुलकर्णी पद होते.
त्यांचे घराणे वैदिक असून ते वैष्णवपंथीय होते. त्यांच्याच घराण्यात श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचे पिता थोर भगवत भक्त विठ्ठलपंत कुलकर्णी यांचा जन्म झाला. त्यांना लहानपणीच घरातून वेदभक्ती व शास्त्राध्ययनाचे धडे मिळाले. वेद व्याकरण शास्त्राध्ययनात अल्पवयातच ते निपुण शास्त्रवक्ते बनले होते. त्या काळच्या पद्धतीनुसार शास्त्राध्ययनाबरोबर अनुभवाचा फायदा मिळावा म्हणून देश पर्यटन करणे हे क्रमप्राप्त होते. त्यातच विठ्ठलपंतांना त्यांच्या असणाऱ्या वैराग्याची जोड मिळाली. म्हणून त्यांनी त्यांचे वडील गोविंदपंत, माता नीराबाई यांना तीर्थयात्रेला जाण्याविषयी विचारणा केली. तेव्हा मातापित्यांनी त्यास अनुमती दिली. त्यांनी मातापित्यांना वंदन करून तीर्थयात्रेस मुहूर्त केला. श्री विठ्ठलपंत प्रथम श्री क्षेत्र द्वारका येथे आले. तेथे भगवान कृष्णाचे दर्शन घेतले. ते सुदामपुरी, सोरटी सोमनाथ, भालुका तीर्थ इत्यादी तीर्थे करीत सप्तशृंगी पर्वतावर आले. तेथील दर्शन घेऊन ते त्र्यंबकेश्वरी आले. पुढे भीमाशंकर करून ते क्षेत्र अलंकापुरी येथे आले. अशा प्रकारे विठ्ठलपंतांनी पवित्र इंद्रायणीचे स्नान करून इंद्रायणीच्या काठावर बसून देवपूजा करीत असता तेथील कुलकर्णी सिद्धेश्वर उर्फ सिद्धोपंत यांना पाहिले. त्यांचे ते शुद्ध आचरण पाहून त्यांना नमस्कार करून तुम्ही कोण, कोठले वगैरे विचारणा केली. त्यावेळी विठ्ठलपंतांनी आपली सर्व हकीकत सांगितली. हे ऐकून आपल्या गावात असा अतिथी आलेला पाहून सिद्धोपंतांनी त्यांना आग्रहाने भोजनास आपल्या घरी नेले. भोजन झाल्यावर त्यांच्या घरातील खोलवर चौकशी करून घेतली आणि आपली उपवर झालेली कन्या रुक्मिणी हिच्यासाठी हा वर योग्य आहे असा मनात विचार करून त्यांनी विठ्ठलपंतांस तिचे पाणी ग्रहण करण्यास विनंती केली व तिचा त्यांच्याशी योग्य मुहूर्त पाहून विवाह केला. विवाहानंतर विठ्ठलपंतांनी पुढील तीर्थयात्रेकरता आपल्या सासऱ्याजवळून अनुमती घेऊन ते एकटेच रामेश्वरास गेले व दक्षिणेकडील तीर्थे करून ते गोकर्ण, कोल्हापूर करून पवित्र कृष्णा व कोयना ह्या नद्यांच्या संगमावर स्नान करण्याकरता कराड क्षेत्री गेले. आपल्या यात्रेचा संकल्प पुरा करून आळंदीस अलंकापुरीत परत आले. तिथे आल्यावर आपल्या मातापित्यांना भेटण्याकरता घरी आपेगावी जाण्यास निघाले. तेव्हा त्यांच्याबरोबर त्यांची पत्नी रुक्मिणीबाई व सासरे सिद्धोपंत हेही जाण्याकरता निघाले. इकडे विठ्ठलपंतांचे वडील गोविंदपंत व मातोश्री नीराबाई पुत्राची मार्ग प्रतीक्षा करीत होते.
अशा स्थितीतच मुलगा सुनेसह घेऊन व्याही मंडळीसह आला हे पाहून त्यांचा आनंद गगनात मावेना. सिद्धोपंतांनी वस्त्रालंकार देऊन व्याह्यांचा बहुमान केला व ते आळंदीला परत आले. त्यानंतर विठ्ठलपंतांचे काही दिवस सुखाचे गेले. कालांतराने वृद्ध आई-वडील वैकुंठवासी झाले आणि सर्व प्रपंचाचा भार विठ्ठलपंतांवर पडला. पण त्यांची वृत्ती विरक्त असल्याने ते देवावर भार टाकून नेहमी समाधानी वृत्तीने राहत. हे वर्तमान सिद्धोपंतांस कळाल्यावर ते आपेगावी आले व म्हणाले, संसार वित्तावाचून चालत नाही व आपली वृत्ती तर उदासीन. तेव्हा आपण आमच्या घरी येऊन राहावे. आम्ही ही आता वृद्ध झालो आहोत, तेव्हा आपण आमचाही सांभाळ करावा. देवानेच गाऱ्हाणे ऐकले असे म्हणून विठ्ठलपंत सप्तनिक अलंकापुरीत आले. अलंकापुरीत आल्यावर दिवसामागून दिवस जाऊ लागले, परंतु त्यांची संसारातील आसक्ती सुटली व विरक्ती वाढली. शिवाय लग्न होऊन बराच काळ गेला तरी अपत्य नाही म्हणून त्यांच्या वृत्तीने संन्यास घेण्याचा ध्यास घेतला व त्यासाठी आपल्या पत्नीची परवानगी असावी म्हणून त्यांनी आपल्या पत्नीस विचारले, मी संन्यास घेऊ का? यावर सिद्धोपंतांच्या शिकवणीवरून पितृऋण फेडल्यावर मग तुमच्या मनात येईल तसे करावे असे उत्तर रुक्मिणीबाईंनी त्यांना दिले. असा बराच काळ लोटला तरी पुत्रसंतती नाही असे पाहून विठ्ठलपंत सारा वेळ तोच हट्ट घेऊन आपल्या पत्नीजवळ निरोप मागू लागले. शेवटी एकदा रुक्मिणीबाईंनी उद्वेगाने त्यांना निरोप दिला. हीच पडत्या फळाची आज्ञा म्हणून एका वचनासी विठ्ठलपंत रात्री घराबाहेर पडले व संन्यास दीक्षा घेण्याच्या इच्छेने ते मार्गक्रमण करीत काशी येथे रामानंदांच्या आश्रमात आले व तेथे त्यांनी श्रीपाद स्वामींची उपदेश घेऊन त्यांच्याजवळून संन्यास दक्षिणा घेतली. दीक्षा दिल्यानंतर त्यांनी त्यांचे चैतन्य स्वामी असे दुसरे नाव ठेवले. विठ्ठलपंत आश्रमात राहू लागले. इकडे घरून गेल्या दिवसापासून रुक्मिणी व्रत वैकल्यांचे कडकडीत आचरण करून व नित्य नियमाने इंद्रायणीचे स्नान करून दररोज पिंपळाच्या वृक्षास प्रदक्षिणा घालण्यास सुरुवात केली, कारण पिंपळ ही भगवंताची विभूती आहे. काही दिवसांनी विठ्ठलपंत म्हणजेच चैतन्य स्वामी यांच्या गुरुस रामेश्वराच्या यात्रेस जाण्याची इच्छा झाली म्हणून आश्रमाची व्यवस्था चैतन्यावर टाकून स्वामी अनेक तीर्थास भेट देत देत आळंदीस म्हणजेच अलंकापुरीत आले.
तेथे पवित्र इंद्रायणीचे स्नान करून सिद्धेश्वराचे दर्शन घेऊन तेथे बसले. नित्य नियमाप्रमाणे रुक्मिणी माता अश्वत्थास प्रदक्षिणा घालत होत्या. तिचे लक्ष स्वामींकडे गेले. सत्पात्र स्वामी पाहून रुक्मिणीबाईंनी त्यांना नमस्कार केला. तेव्हा स्वामींनी पुत्रवती भव असा आशीर्वाद दिला. हे ऐकून तिला हसू आले. हे पाहून स्वामींनी हसण्याचे कारण विचारले. त्यावर रुक्मिणीबाईंनी सांगितले की माझ्या पतीने काशीला जाऊन संन्यास घेतला आहे. तेव्हा रुक्मिणींनी खानाखुणा विचारल्या. त्या सांगताच ओळख पटली. तेव्हा स्वामी रुक्माईस म्हणाले, तुम्ही माझेबरोबर चला, मी त्यांना तुमच्या स्वाधीन करतो. असे म्हणून ते सिद्धोपंतासह काशी येथे स्वामींच्या मठात पोहोचले. तोच चैतन्य म्हणून त्यांनी हाक मारली व चैतन्यास दरडावून विचारले की तुझ्या घरी कोण कोण आहे? घरची सर्व मंडळी आलेली पाहून चैतन्यांनी घरची खरी परिस्थिती सांगितली व स्वामींच्या चरणावर मस्तक ठेवले. हे ऐकून स्वामींनी सांगितले की तू आता घरी जा व गृहस्थाश्रम स्वीकार. तू या कर्माचे मुळीच भय धरू नकोस, त्यास सहाय्य पांडुरंग आहे. नंतर स्वामींचा आशीर्वाद घेऊन सर्व मंडळी आळंदीला परत आली व आळंदीला आल्यावर परत गृहस्थाश्रम स्वीकारलं. अशी 10-12 वर्षे लोटून गेल्यावर विठ्ठलपंतांस 4 मुले झाली. त्यांची नावे निवृत्ती, ज्ञानेश्वर, सोपान व मुक्ताबाई अशी ठेवली. त्यांचा जन्म 3-3 वर्षांच्या अंतराने अनुक्रमे शके 1190, शके 1193, शके 1196 व शके 1199 या क्रमाने झाला. विठ्ठलपंत पत्नीसह 4 बालकांना घेऊन गावाबाहेर सिद्धबेटात राहत असत. गावातील लोक त्यांचे दर्शन हा अपशकुन समजत. ही चारी भावंडे मोठी झाली तेव्हा विठ्ठलपंतांना त्यांनी मौजी बंधन करावे असे वाटे. पण ही गोष्ट काढणार कोणाजवळ? कारण आपणास बहिष्कृत केले आहे. आपण आता त्यांना शरण जाऊ असा विचार करून त्यांनी ब्रह्मसभा भरवून हात जोडून विनंती केली ती अशी: मेळविले द्विज केली ब्रह्मसभा, क्षमा अपराधा करा दिना. सांगाल ते मान्य म्हणती साही जने, शुची हे करणे पतितांसी. हे ऐकून जमलेल्या ब्रह्मवृद्धांनी त्यांना कठोर असा निर्णय दिला. तो असा की तुम्हाला देहांत प्रायश्चित्ताशिवाय दुसरे प्रायश्चित्त नाही. माझ्या मुलांच्या हिताकरिता देहत्याग करणे आवश्यक असेल तर मी जरूर करीन. असे म्हणून विचारांती विठ्ठलपंत व रुक्मिणीबाई या दोघांनी देहांत प्रायश्चित्त घेतले. त्यानंतर पुन्हा चारही भावंडे ब्रह्मवृंदांकडे गेली, तरी त्यांच्या मौजीबंधन करण्यास कोणीही तयार झाले नाही. त्यांनी सांगितले की तुम्ही श्री क्षेत्र पैठण येथे जा व तेथून शुद्धीपत्र आणा, ते आम्ही वंद्य मानू. ब्राह्मणांचे हे म्हणणे ऐकून त्या चारही भावंडास खेद वाटला. तेव्हा आळंदीकरांचे पत्र घेऊन ही भावंडे पैठण क्षेत्री गेली. तेथील ब्रह्मसभेतील श्रेष्ठांसमोर निवृत्तीनाथांनी आणलेले पत्र ठेवले. हे वाचून ही संन्यासाची मुले आहेत हे असे लक्षात आले. पत्र वाचूनिया सकळा झाले श्रुत, संन्यासाचे पुत्र कळो आले. तेव्हा त्यावर त्यांनी असे सांगितले की अशा कुळभ्रष्टांना प्रायश्चित्त नाही, यावर आम्हाला गती काय, असे त्यांनी विचारले. तेव्हा आपण काहीच उत्तर न देणे हे कमीपणाचे होईल म्हणून त्यांनी पुढील उपाय सांगितला. या एक उपाय असे शास्त्रमते, अनन्य भक्ती ते अनुसरावे. तीव्र अनुतापे करावे भजन, गोखर आणि श्वान वंदुनिया. वंदावे अत्यंज ब्रह्मभावनेसी, ऐसे पद्धतीसी बोलियेले. हा त्यांचा उपदेश ऐकून चारही भावंडांस परम संतोष झाला व म्हणाले, महाराज, आपण जे सांगाल ते आम्हास मान्य आहे. परंतु एवढ्यावरच हा इतिहास थांबला नाही, तर तेथे काही टवाळ लोकांचे लक्ष या चार भावंडांच्या नावाकडे गेले व त्यांची टवाळी करू लागले. तेथे एक पखालवाला आपल्या ज्ञान्या नावाच्या रेड्यावर पखाल ठेवून त्याच रस्त्यावरून जात होता. त्याकडे पाहून एकाने टवाळी केली, अहो, नावात काय आहे? याचेही नाव ज्ञान्या आहे. त्यावर संत ज्ञानेश्वर म्हणाले, तुम्ही म्हणता ते खरे आहे, त्याचा व माझा आत्मा एकच आहे. असे म्हटल्याबरोबर एकाने रेड्याच्या पाठीवर चाबकाचे फटके मारले, ते वळ ज्ञानेश्वर महाराजांच्या पाठीवर उमटले. ते पाहून त्यावर ते म्हणाले, ही बंगाली विद्या आहे. हे खरोखरच श्रेष्ठ असतील तर त्यांचेकडून त्या या रेड्याच्या मुखातून वेद बोलवा. त्या क्षणी संत ज्ञानेश्वरांनी रेड्याच्या मस्तकावर हात ठेवला व त्याचा परिणाम रेडा वेद बोलू लागला. ज्ञानदेव म्हणे बोले रे ऋग्वेद, ओंकार शब्द प्रणवाचा. हे पाहून सर्व द्विजवरास पश्चाताप झाला. हे ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांचे अवतार आहेत व मुक्ताबाई आदिमायेचा अवतार आहेत. आपणाकडून मोठी चूक झाली. यांचा वंश व कुळ धन्य आहे. हे पुण्यशील आहेत. असे म्हणून त्यांनी ज्ञानदेवांना नमस्कार करून त्यांचा जय जयकार केला.
हा चमत्कार पाहून पैठणच्या ब्राह्मणवृंदांना शुद्धीपत्र देताना धन्यता वाटली. हे तिन्ही देवांचे अवतार आहेत, यांना प्रायश्चित्त काय द्यावे? शुद्धीपत्र हातात पडताच त्यांचा शिष्य ज्ञान्या याला घेऊन त्यांनी पैठण सोडले व भक्तिज्ञानाचा प्रचार करीत ही सर्व मंडळी मार्गक्रमण करीत गोदावरीपासून 2-3 मैलावर प्रवरेच्या काठी असलेल्या म्हाळसापूर नेवासे येथे मुक्कामी आले. येथे शके 1212 मध्ये ज्ञानदेवांनी लोकप्रिय ज्ञानेश्वरी किंवा ज्ञानदेवी ही श्रीमद भगवद्गीतेवर आपली अलौकिक टीका करून ग्रंथ पूर्ण केला. या ठिकाणी सुद्धा संत ज्ञानदेवाकडून अलौकिक असा चमत्कार घडला, तो म्हणजे मृत अवस्थेत असणारे सच्चिदानंद बाबा यांचे प्रेत जिवंत केले. म्हणून पुढील आयुष्य सच्चिदानंद बाबाने ज्ञानदेवाच्या सहवासात घालविले. श्री संत ज्ञानदेवांनी याचा सच्चिदानंद बाबांच्या हस्ते ज्ञानेश्वरीचे लिखाण करून घेतले. त्याचप्रमाणे ज्ञानदेवांनी अमृतानुभव किंवा अनुभवामृत हा छोटासा ग्रंथ याच ठिकाणी संत ज्ञानदेवांनी लिहिला. या दोन्ही ग्रंथांचे काम पूर्ण झाल्यावर संत ज्ञानदेव महाराजादिक भावंडे तेथून निघाले व पुढे काही अंतरावर पुणतांबे येथे येऊन पोहोचले. तेथे गोदावरी तीरी चांगदेव नामक एक महासिद्ध समाधी घालून बसला होता व त्याचे भोवती काही प्रेते पडलेली होती. ते पाहून निवृत्तीनाथ म्हणाले, ही प्रेते चांगदेवाच्या कृपेने जिवंत होणार आहेत. मुक्ताबाईने विचारले, केव्हा होणार? तेव्हा निवृत्तीनाथ म्हणाले, चांगदेवाची समाधी संपल्यावर. हे ऐकून मुक्ताबाई म्हणाल्या, याला एवढा काळ कशाला? असे म्हणून काही अंतरावर पडलेले मृत श्वानाचे हाड हाती घेतले व सर्व प्रेतावरून फिरवून फेकून दिले. त्याच बरोबर ते श्वानही जिवंत झाले व सर्व प्रेतेही जिवंत झाली. असा अलौकिक चमत्कार करून पुढे ही सर्व मंडळी रेड्यासह मार्गक्रमणीत आळे या गावी आले आणि त्या ठिकाणी रेड्यास समाधी दिली. तीच आता प्रत्यक्ष आळेगावी रेड्याची समाधी म्हणून प्रसिद्ध आहे. पुढे ही सर्व मंडळी आळंदी येथे पोहोचली. पुढे संत ज्ञानदेव महाराजांना तीर्थयात्रा करावी असे वाटले, म्हणून आपले ज्येष्ठ बंधू व गुरु निवृत्तीनाथ व संत नामदेवराय इतर भक्त मंडळीबरोबर घेऊन तीर्थयात्रा करण्याकरिता निघाले.
ते आपली आत्मचर्चा करीत व कृष्ण विष्णू गोविंद गात त्यांनी प्रभास, द्वारकाधिक, सप्तपुऱ्या, 12 ज्योतिर्लिंग आदी सर्व तीर्थ पाहिले आणि शेवटी पंढरपूरला आले. श्री संत ज्ञानदेवांनी पांडुरंगचरणी मिठी घालून समाधी घेण्याविषयी परवानगी मागितली. ती म्हणजे तुमच्याजवळ समाधी घेईन. तेव्हा संत ज्ञानदेवांचे हे वचन ऐकून भगवंत म्हणाले, ज्ञानदेवा, येथे तुम्हाला समाधी घेता येणार नाही, तर तुम्हाला पुण्यपावन जी अलंकापुरी येथे समाधी घ्यावी लागेल. संत ज्ञानेश्वर महाराजांना भगवंताकडून वचन मिळाले. ते संत ज्ञानदेवराय यांनी वर्णन केले आहे. या भगवंताच्या वचनानुसार सर्व संत मंडळी दिंड्या पताका घेऊन खिन्न मनाने खेद करत आळंदीला आली. आळंदीला आल्यावर वद्यपक्षात एकादशीय हरिजागर होऊन द्वादशीय बुधवारी पारणे झाले. दुसरे दिवशी म्हणजे गुरुवारी त्रयोदशीस दुपारी गावाजवळील इंद्रायणी नदीच्या काठी श्री सिद्धेश्वराच्या देवळाच्या समोरील नंदी बाजूला सारून समाधीचे स्थान दाखवले. हे पाहून श्री संत नामदेवांच्या नारा, विठा, गोंदा, महादा या मुलांनी समाधीची जागा झाडून स्वच्छ केली. नंतर सर्वांनी संत नामदेवांची पूजा केली, ज्ञानदेवांची पूजा केली व कंठ दाटून येऊन सर्वांच्या तोंडून एकच उद्गार बाहेर पडले. पूर्वी अनंत भक्त झाले, पुढेही भविष्य बोलिले, परिनिवृत्ती ज्ञानदेवे सोडविले अपार जीवजंतू. सर्व भेटल्यानंतर संत ज्ञानदेवांनी सर्वांना नमस्कार केला व तुळशी बेलपत्र अंथरून त्यावर मांडलेल्या दर्भासनावर समाधीस बसले. त्यावेळी निवृत्तीनाथादी भक्तमंडळीची काय अवस्था झाली असेल हे वर्णन करणे कठीणच आहे. अशा परिस्थितीतही देवांनी सर्वांना कठीण अंतःकरणाने समाधीस्थानाच्या बाहेर आणले व त्यास शिळा बसवली. संतांनी हरिनामाच्या गजराने व टाळ मृदुंगाच्या आवाजाने दशदिशा दणाणून टाकल्या. ही गोष्ट शके 1218 दुर्मुख नाम संवत्सरी कार्तिक वद्य त्रयोदशीस गुरुवारी घडली. या संत ज्ञानदेवांच्या समाधी सोहळ्यानंतर बाकीच्या तिन्ही भावंडांनी अवघ्या 8 महिन्याच्या आत आपली दहलोकीची यात्रा संपवली, संजीवन समाधी घेतली. त्यापैकी श्री संत सोपानदेव हे सासवड मुक्कामी समाधीस्थ झाले. मुक्ताबाई एदलाबाद जवळ मानगाव येथे सहजस्वरूपी मिळून गेल्या. त्या ठिकाणी आपली सर्व भावंडे आपल्या देखत आपल्याला सोडून गेले. त्यामुळे निवृत्तीनाथ यांच्या औदासीन्य उत्पन्न होऊन तेही ज्येष्ठ वैद्य द्वादशीस त्र्यंबकेश्वरी समाधिस्थ झाले. श्री संत नामदेव महाराजांनी समाधी सोहळ्याचे गाथ्यात उत्कृष्ट वर्णन केलेले आहे. येथे थोडक्यात देण्याचा प्रयत्न केला, असे आपल्या ज्ञानेश्वरीचे लेखक श्री ह.ब.प. रंगनाथ महाराज म्हणतात.